प्रत्येक शेतकरी मित्र हा आपल्याला जास्तीत जास्त फायदेशीर उत्पन्न कसे घेता येईल, आपल्या फळाची गुणवत्ता आपल्याला कशी जास्त पैसे मिळवून देईल याच विचाराने प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतो. दिवस रात्र तो उत्तम नियोजन राखण्यासाठी प्रयत्नशील असतो. कधीकधी अपुऱ्या माहितीमुळे तो एखादी चूक करतो आणि हताश होतो, नाउमेद होतो. कष्टाळू शेतकरी मित्रांची हीच अडचण ओळखून महाधन सॉल्युटेकने केळी उत्पादक मित्रांसाठी ही प्रश्नशृंखला आयोजित केली आहे. याचा तुम्हाला नक्की फायदा होत असेल याचा आम्हाला मनापासून आनंद होत आहे. मित्रांनो, आमच्या या महाधन सॉल्युटेक आयोजित प्रश्नशृंखलेतील केळी फळबाग विषयक आमचा हा पाचवा प्रश्न. केळीचा वादा चांगला लांब होण्यासाठी तसेच टिकवण आणि चमक वाढवण्यासाठी काय कामगती करावी?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, केळीचा वादा चांगला लांब होण्यासाठी तसेच टिकवण आणि चमक वाढण्यासाठी काय कामगती करावी याबद्दल माहिती देतो. केळीचा वादा चांगला लांब होण्यासाठी झाडाला योग्य प्रमाणात नत्रासोबत जस्त आणि कॅल्शियमची गरज असते. वादा चांगला लांब होण्यासाठी मुख्यत्वे निसवाडीच्या अगोदरच सोलिटेकच्या दुसऱ्या ग्रेडचा वापर करणे गरजेचे असते. त्याचप्रमाणे निसवाडीच्या अवस्थेत वातावरण आणि जमिनीच्या प्रकारानुसार झाडाला पाणी योग्य कालावधीत आणि योग्य प्रमाणात देणे गरजेचे असते.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.